फक्त आणि फक्त शेतीविषयक माहितीकरिता, शासनाच्या नवनवीन योजनाकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत पॉवर टिलरविषयी माहिती. तुम्ही जर छोटा powertiller या आर्थिक वर्षात घ्यायचा विचार करत असाल तर या पॉवर टिलरवरती महाराष्ट्र शासनाकडून किती अनुदान मिळेल याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छोटा powertiller हा लहान म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांचा मित्र बनलेला आहे. दिवसेंदिवस जनावरं पोषण करणे कठीण होत चाललेलं आहे. त्यामुळे बरेचसे शेतकरी यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने शेती करत आहे. हे यांत्रिकीकरण करायचं जर म्हटलं तर याला शासनातर्फे प्रोत्साहनपर काही अनुदान दिले जातं. हे अनुदान किती या चालू आर्थिक वर्षाला म्हणजे 2025-26ला किती आर्थिक अनुदान मिळेल हे आपण पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना मोठा ट्रॅक्टर घेणे शक्य नसते ते शेतकरी छोटा powertiller घेऊन त्यांची शेती करू शकतात. तसेच छोटा पॉवर टिलरच्या साहाय्याने शेतीचे आंतरमशागत म्हणजे पेरणीनंतर जी मशागत करावी लागते ती छोट्या पॉवर टिलरच्या साहाय्याने व्यवस्थितपणे केली जाते. छोट्या पॉवर टिलरविषयी शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2025-26 करिता अनुदान मापदंड शासनाने जाहीर केलेले आहे. या अनुदान मापदंडामध्ये powertiller घेण्यासाठी 1 लाखापर्यंत अनुदान मिळणार अशी तरतूद मापदंडात करण्यात आलेली आहे. हे 1 लाख अनुदान कोण्या घटक प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी किती मिळेल याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला 20 HP पर्यंतचा नवीन powertiller शेतीतील आंतरमशागतीच्या कामासाठी घ्यायचा असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत प्रति युनिट अनुदान मिळतं. हे 1 लाखापर्यंत अनुदान कोणाला मिळतं ते म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, लहान व सीमांत शेतकरी यांना 50% अनुदान मिळतं. 50% अनुदान म्हणजे जर या पॉवर टिलरची किंमत जास्तीत जास्त शासनाने दिलेल्या मापदंडानुसार 2 लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी जे असेल त्याच्या 50% म्हणजे जास्तीत जास्त 1 लाख किंवा तुम्ही जे बिल सादर कराल त्याच्या 50% असं अनुदान 20 HPच्या नवीन powertiller घेण्यासाठी शासनातर्फे दिल्या जातं. 20 HP पर्यंतचा नवीन powertiller घेण्यासाठी जास्तीत जास्त 0.80 म्हणजे 80,000 प्रति युनिट एवढं अनुदान मिळतं. जर शेतकरी इतर लाभार्थी खुल्या प्रवर्गातील शेतकरी असेल त्यांना 40% अनुदान मिळतं. जास्तीत जास्त 80,000 म्हणजे तुम्ही जे बिल सादर कराल त्याच्या 40% किंवा जास्तीत जास्त 80,000 जी रक्कम कमी असेल ती अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर शासनातर्फे मिळते. 20 HP पेक्षा जास्त पॉवर असणाऱ्या, जास्त अश्वशक्ती असलेला powertiller जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याला जास्तीत जास्त 1 लाख प्रति युनिट अनुदान मिळतं. हे अनुदान अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, लहान व सीमांत शेतकरी यांना मिळतं. हे अनुदान 50% आहे. तुम्ही जे बिल सादर कराल त्यातील रक्कम ही 50% किंवा जास्तीत जास्त 1 लाख यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम शासनातर्फे प्रोत्साहनपर अनुदान म्हणून शेतकऱ्यांना दिली जाते. 20 HP पेक्षा जास्त पॉवरचा powertiller घ्यायचा असेल तर 0.80 म्हणजे 80,000पर्यंत प्रति युनिट अनुदान मिळतं. हे अनुदान इतर लाभार्थी खुला प्रवर्ग यांना त्यांनी जे बिल सादर करेल त्याच्या 40% किंवा 80,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम शासनातर्फे प्रोत्साहनपर अनुदान म्हणून शेतकऱ्यांना दिल्या जाते. शेतकरी बंधूंनो, या योजनेविषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी किंवा तुमच्या भागातील जे अधिकारी तुमच्या कृषी विभागाचे तुमच्या संपर्कात असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा, म्हणजे या योजनेविषयी अधिक माहिती तुम्हाला मिळेल. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2025-26 अनुदान मापदंड ही पुस्तिका ज्या शेतकऱ्यांना डाउनलोड करायची असल्यास त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ते डाउनलोड करू शकतात. असे शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.